नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनल विद्यार्थी विश्वमध्ये. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत Railway Group Dची जी 22,195 पदासाठीची जी जाहिरात निघालेली आहे त्याचा फॉर्म आपण ऑनलाईन कसा भरणार आहोत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही डिटेल ॲडव्हर्टाईज बघूच शकता. यामध्ये फॉर्म भरण्याची जी सुरुवात आहे ती 21 तारखेला चालू, 31 तारखेला चालू झालेली आहे आणि क्लोजिंग डेट अँड टाईम त्याची 2 मार्च 2026 आहे. त्यानंतर आपल्याला करेक्शनला सुद्धा टाईम मिळणार आहे. 5 मार्च 2026 ते 14 मार्च 2026पर्यंत आपलं करेक्शनचंही असणार आहे. त्याचबरोबर तुम्ही आपल्या सेंट्रल रेल्वेमध्ये, त्याचबरोबर वेस्टर्न रेल्वेमध्ये कोणत्या कॅटेगरीसाठी किती जागा आहेत हे सुद्धा तुम्ही बघू शकता. हे तुम्हाला डाउनलोड करायचं असेल तर तुम्ही इथे बघू शकता. यावर क्लिक करून तुम्ही डाउनलोड करू शकता कोणत्या कॅटेगरीसाठी किती जागा आहेत वगैरे. तुम्ही फॉर्म भरायच्या अगोदर तुम्ही कोणकोणत्या पोस्टला प्रेफरन्स कसा देणार आहात हे तुम्ही अगोदरच काढून ठेवा. त्याचबरोबर तुमच्याकडे तुम्ही ज्या कॅटेगरीमधून फॉर्म भरता आहात त्याचं सेंट्रलचं कास्ट सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला कोणत्या ठिकाणी तुम्हाला जॉब हवा आहे त्यानुसार तुम्ही रिजन सिलेक्ट करा. जर तुम्ही बघितलं आपलं जर वेस्टर्न रेल्वेमध्ये जर तुम्ही बघितलं तर वेस्टर्न रेल्वेमध्ये आपल्याला 3148 जागा आहे. तर तुम्ही जर 3148 जागेमध्ये तुम्ही बघू शकता इथे कोणकोणत्या कॅटेगरीसाठी किती आहेत. टोटल 3148 पदं आहेत. त्यात तुम्ही कॅटेगरी वाईज, त्याचबरोबर पोस्ट वाईज कोणत्या कॅटेगरीला किती जागा आहेत हे बघू शकता. त्यानंतर आपल्या सेंट्रल रेल्वेमध्ये आपल्याला 1979 जागा आहेत. तर वेस्टर्न रेल्वेमध्ये काय आहे आणि सेंट्रल रेल्वेमध्ये काय आहे ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. वेस्टर्न रेल्वेमध्ये अहमदाबाद येतं, वडोदरा येतं, मुंबई वेस्ट रिजन येतं, त्याचबरोबर राजकोट येतं, रतलाम आणि भावनगर येतं. आणि सेंट्रल रेल्वेमध्ये मुंबई, भुसावळ, नागपूर, सोलापूर आणि आपलं पुणे येतं. तर हे असं आहे, तुम्ही विचार करून फॉर्म भरा. नंतर पोस्टिंग झाल्यानंतर तुम्ही बदली लवकर होत नाही, त्यामुळे तुम्ही फॉर्म भरतानाच विचार करून भरा. तर तुम्ही या अगोदर जर ग्रुप डी, या अगोदरची जी ग्रुप डी आणि NTPCची जी जाहिरात आली होती 2024-25ची, त्यावेळी जर तुम्ही फॉर्म भरला असेल आणि त्यावेळी जर रजिस्ट्रेशन केलं असेल तर त्या रजिस्ट्रेशनवर तुम्ही आता अप्लाय करू शकता. जर तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला इथे अप्लायवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर जर तुम्ही नवीन असाल तर क्रिएट अँड अकाउंटवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला नोटीस येऊन जाईल की candidate who have already created an account for any CEN issued by RRB in 2024 or 2025 are not required to register again. They should log in using the same username and password. तर मी तुम्हाला जसं बोललो तसं 2024 आणि 2025ला जर तुम्ही फॉर्म भरला असेल RRBच्या कोणत्याही एक्झामसाठी, तर तुम्हाला परत रजिस्ट्रेशन करायची गरज नाही. तुम्ही त्याच युजरनेम आणि पासवर्डवर लॉग इन करू शकता. तर मी तुम्हाला नवीन रजिस्ट्रेशन कसं करायचं ते पण सांगेन आणि जर तुमचं जुनं लॉग इन असेल तर त्याच्यावर तुम्हाला कॅरी फॉरवर्ड कसं करायचं तेही सांगेन. असा इंटरफेस ओपन झाल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम कंट्री ऑफ नॅशनॅलिटी सिलेक्ट करायची आहे, तुमची जी असेल ती. तुम्ही ते इंडिया सिलेक्ट करत आहे. त्यानंतर इथं तुमचं पूर्ण नाव टाईप करायचं आहे. तर तुम्हाला इथे इन्स्ट्रक्शन दिलेलं असेल की तुमच्या 10वीच्या बोर्ड सर्टिफिकेटवर तुमचं नाव जसं आहे तसं तुम्हाला इथे टाईप करायचं आहे. आडनाव प्रथम असेल तर आडनाव, त्यानंतर नाव, त्यानंतर वडिलांचं नाव. हे टाईप केल्यानंतर तुम्हाला रिटाईप फुल नेम करायचं आहे. त्याचबरोबर तुमच्या नावात जर चेंज झाला असेल तर येस म्हणायचं आहे आणि तुमचं जे बदललेलं नाव आहे ते टाकायचं आहे, नसेल तर नो म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची डेट ऑफ बर्थ टाकायची आहे आणि ती डेट ऑफ बर्थ कन्फर्म करायची आहे इथे. त्यानंतर तुम्हाला तुमचं जेंडर सिलेक्ट करायचं आहे, ते जेंडर कन्फर्म करायचं आहे. वडिलांचं नाव जसं तुमच्या बोर्ड सर्टिफिकेटवर आहे तसं तुम्हाला इथे टाईप करायचं आहे आणि ते रिटाईप तुमचं फादर नेम जे बोर्ड सर्टिफिकेटवर आहे ते तुम्हाला 10वीच्या बोर्ड सर्टिफिकेटवर आहे ते तुम्हाला इथे टाईप करायचं आहे. आईचं नावसुद्धा तसं जे बोर्ड सर्टिफिकेटवर आहे तसं तुम्हाला इथे टाईप करायचं आहे आणि तेच रिटाईप करायचं आहे. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट, ईमेल ॲड्रेस आणि मोबाईल नंबर. जो ईमेल ॲड्रेस चालू आहे आणि जो मोबाईल नंबर चालू आहे तोच तुम्हाला इथे द्यायचा आहे, कारण त्यावर OTP जातो आणि तो OTP verify केल्यानंतरच तुमचा ईमेल ID आणि मोबाईल नंबर हा व्हेरीफाय होतो. तर ईमेल ID आणि मोबाईल नंबर व्हेरीफाय केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचं व्हेरिफिकेशन करायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला ऑप्शन आहे व्हेरिफिकेशन थ्रू डिजिलॉकर. जर तुमचं डिजिटल लॉकरला अकाउंट असेल तर तुम्ही डिजिलॉकर थ्रू व्हेरिफिकेशन करू शकता किंवा व्हेरिफिकेशन थ्रू आधार कार्ड. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. 12 अंकी आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला जनरेट आधार OTP करायचा आहे. ज्या आधारला जो नंबर तुमचा लिंक आहे त्यावर OTP जाईल, तर हा OTP तुम्हाला इथे एंटर करून व्हेरीफाय म्हणायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ही सूचना वाचायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला या चेकबॉक्सवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर क्रिएट your password म्हणायचं आहे. तुमचा नवीन पासवर्ड तुम्हाला क्रिएट करायचा आहे, तो पासवर्ड कन्फर्म करायचा आहे आणि कॅप्चा इथे लिहिलेलं आहे या I am not a robot या चेकबॉक्सवर क्लिक करून तुम्हाला तुमचं बनवलेल्या अकाउंटचा प्रिव्ह्यू बघायचा आहे आणि preview and create an account तुम्हाला तुमचं अकाउंट बनून जाईल. तुमचं अकाउंट क्रिएट झाल्यानंतर तुम्ही परत एकदा या पेजवर रिडायरेक्ट व्हा. यामध्ये तुम्हाला लॉग इन विथ आधार आणि log in with RRB account credential हे दोन ऑप्शन येतील. तर आपल्याला लॉग इन विथ RRB अकाउंटवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही जो तुमचा ईमेल ॲड्रेस किंवा मोबाईल नंबर जो तुम्ही रजिस्टर केला होता तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. त्यानंतर जो तुम्ही पासवर्ड बनवला होता तो तुम्हाला इथे पासवर्ड टाकायचा आहे आणि I am not a robot या चेकबॉक्सवर क्लिक करून आपल्याला लॉग इन करायचं आहे.
लॉग इनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस ओपन होईल. यामध्ये टू फॅक्टर ऑथेंटिकेशन असं लिहिलेलं असेल. यामध्ये तुम्ही तुमच्या ईमेल IDवर किंवा मोबाईल नंबरवर OTP send करून तुम्ही तो आलेला OTP तुम्हाला इथे टाकून तुम्हाला व्हेरीफाय करायचा आहे. त्यानंतर लॉग इन या टॅबवर क्लिक करायचं आहे. OTP टाकून लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस ओपन होईल. यामध्ये तुम्हाला इथे ऑनलाईन ॲप्लिकेशन या टॅबवर जायचं आहे. तर तुम्हाला इथे दिसून येईल की आता जी रिक्रुटमेंट निघलेली आहे त्याची तुम्हाला इथे जाहिरात दिसून येईल. तर यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला सिलेक्ट करायचं आपल्याला कोणत्या RRBच्या हेडक्वार्टर म्हणजे झोनसाठी आपल्याला अप्लाय करायचं आहे. तर मी ते मुंबई सिलेक्ट करत आहे. मुंबई सिलेक्ट केल्यानंतर मी या दोन्ही चेकबॉक्सवर क्लिक करत आहे आणि नेक्स्ट या टॅबवर क्लिक करत आहे. नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस ओपन होईल. तुम्ही रजिस्ट्रेशनमध्ये जी माहिती भरलेली होती ती ॲटोमॅटिकली इथं फिल होऊन येईल, तर ती तुम्हाला इथे दिसून येईल. तसं तुम्हाला पॉपअपसुद्धा ओपन होईल तिथे. त्यानंतर आपल्याला स्क्रोल करायचं आहे खाली. खाली स्क्रोल केल्यानंतर आपल्याला आपला मॅरिटल स्टेटस टाकायचं आहे, जे काय असेल ते तुमचं. त्यानंतर तुमचं रिलिजन टाकायचं आहे, तुमची जी मातृभाषा आहे ती टाकायची आहे तुम्हाला. त्यानंतर तुम्ही एक्झाम कोणत्या लँग्वेजमधून देणार आहात ते सुद्धा तुम्हाला इथे टाकायचं आहे. वेगवेगळ्या लँग्वेज आहे तिथं. त्यानंतर तुम्हाला तुमचं visible mark, permanent visible mark म्हणजे तुमच्या शरीरावर कोणती खूण आहे का, जी आयडेंटिटी तुमची व्हेरीफाय करेल, यासाठी जे तुम्हाला दोन आपले आयडेंटिटी मार्क द्यायचे आहेत. त्यानंतर तुमचं कम्युनिटीमध्ये कोणत्या कम्युनिटीमधून तुम्ही भरणार आहात ते तुम्ही कम्युनिटीमधून भरल्यानंतर तुम्हाला इथे सरळ पॉपअप येऊन जाईल की तुम्हाला तुमचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला EWSचे जे तुमचं सर्टिफिकेटचा नंबर आहे तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. सर्टिफिकेट नंबर, त्याचबरोबर कोणी इश्यू केलं ते, त्यानंतर त्याची डेट कोणत्या दिवशी इश्यू केलं ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा प्रेझेंट ॲड्रेस आणि परमनंट ॲड्रेस इथे टाकायचा आहे. समजा तुमचा प्रेझेंट ॲड्रेस आणि परमनंट ॲड्रेस सेम असेल तर तुम्ही या चेकबॉक्सवर क्लिक करून तुमचा प्रेझेंट ॲड्रेस तुम्ही परमनंट ॲड्रेसमध्ये फिलअप करू शकता. तुम्हाला इथे तुमचं स्टेट टाकायचं आहे, त्यानंतर तुमचा जिल्हा टाकायचा आहे, तुमचा ॲड्रेस टाकायचा आहे. आधार कार्डवर असेल तसा टाका किंवा तुमचा जो ॲड्रेस असेल तो टाका. त्यातून तुमचं जवळची मोठी सिटी कोणती आहे ती टाकायचं आहे, पिनकोड टाकायचा आहे. आणि तुम्ही तुमचं जर परमनंट ॲड्रेस सेम असेल तर तुम्ही या चेकबॉक्सवर क्लिक करा, तर ते ॲटोमॅटिकली फिल होऊन जाईल. त्यानंतर आपल्याला सेव्ह या बटनावर क्लिक करायचं आहे.
सेव्ह म्हणून नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर डिक्लेरेशन येईल. तुमची जी इन्फॉर्मेशन तुम्ही भरलेली आहे ती सेव्ह होईल. त्यानंतर तुमच्या डिक्लेरेशन येईल. I hereby consent that my refund may be credited to the bank account linked with my mentioned Aadhaar number. तर आपण जी फी भरणार आहे त्यातली निम्मी फी आपल्याला परत येते. म्हणजे जर 500 रुपये फी ओपनसाठी असेल तर 250 रुपये फी ही तुमची तुमच्या बँक अकाउंटवर रिटर्न येते तुम्ही पहिली म्हणजे CBT 1 दिल्यानंतर. ते आपल्याला I understand and ॲग्रीवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला काही इन्फॉर्मेशन भरायची आहे. त्यामध्ये आपण एक्स सर्व्हिसमॅन आहात का? असाल तर हो म्हणा, नसाल तर नाही म्हणा. त्यानंतर तुम्ही हँडिकॅप आहात का? असाल तर हो म्हणा, नसाल तर नाही म्हणा. त्यानंतर तुम्हाला एक्झामसाठी स्क्राईब हवा आहे का? असेल तर हो म्हणा, नसेल तर नाही म्हणा. हँडिकॅप विद्यार्थ्यांसाठी स्क्राईबची व्यवस्था केलेली असते. त्यानंतर तुम्ही EBCसाठी पात्र आहात का? असाल तर हो म्हणा, नसाल तर नाही. त्याचबरोबर तुम्ही इंडियन रेल्वेचे एम्प्लॉय आहात का? असाल तर हो म्हणा, नसाल तर नाही. त्यानंतर तुम्ही कोणत्या रेल्वेच्या डिपार्टमेंट, म्हणजे तुम्ही रेल्वे डिपार्टमेंट सोडून दुसरीकडे कुठे जॉबला आहात का? सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये, स्टेट गव्हर्नमेंटमध्ये किंवा पब्लिक सेक्टर, किंवा मग तुम्ही जर जॉबला नसाल तर तुम्ही not applicable म्हणा. त्यानंतर तुम्ही रेल्वेच्या याच्यामध्ये अप्रेंटिसशिप केली आहे का? असेल तर हो म्हणा, नसेल तर नाही म्हणा. त्यानंतर तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे 12 अंकी, जेणेकरून तुमची जी फी आहे ती तुम्हाला ज्या अकाउंटशी आधार तुमचं लिंक असेल त्या अकाउंटवर तुम्हाला तुमची जी निम्मी फी आहे ती रिफंड होईल. म्हणजे 500 रुपये फी असेल तर तुम्हाला 250 रिफंड होईल आणि SC ST महिलांसाठीची जी 250 रुपये आहे त्यामध्ये तुम्हाला 250 पूर्ण फी परत भेटेल. तर ही सगळी माहिती भरल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट या टॅबवर क्लिक करायचं आहे. तुमचा आधार नंबर फिल केल्यानंतर तुमचं कोणत्या बँकेशी अकाउंट अटॅच आहे ते तुम्हाला इथे दिसून येईल. त्या जर तुम्हाला चेंज अकाउंट डिटेल्स करायचे असतील तर तुम्ही चेंज अकाउंट डिटेल्स म्हणून तुमचे अकाउंट डिटेल्ससुद्धा चेंज करू शकता. तर मला इथे अकाउंट हेच ठेवायचं आहे, तर मी नेक्स्ट या टॅबवर क्लिक करत आहे. नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एज्युकेशनल क्वालिफिकेशनचा टॅब ओपन होईल. यामध्ये आपल्याला ही जी भरती आहे ती 10वीवर आहे, त्यामुळे आपल्याला 10वीची माहिती भरायची आहे. आपलं स्टेट सिलेक्ट करायचं आहे, त्यानंतर आपला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, बोर्ड कोणता होता तो स्टेट बोर्ड, CBSE जे काय असेल ते. डेट ऑफ पासिंग जी तुमच्या बोर्ड सर्टिफिकेटच्या खालच्या डाव्या बाजूला खालच्या कोपऱ्यात असते ती टाकायची आहे. तुमचा रोल नंबर टाकायचा आहे आणि तुमचं जे SSCचे जे सर्टिफिकेट नंबर आहे ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. त्यांची इन्फॉर्मेशन भरल्यानंतर तुम्ही ॲड या टॅबवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला क्वालिफिकेशनमध्ये तुमचं ITIचं येईल, त्याचबरोबर 10+2 ऑर it's इक्विव्हॅलन्सचं सुद्धा तुम्हाला मार्क भरता येतील. त्याचबरोबर तुमचे बॅचलर डिग्रीचे पण भरता येतील आणि मास्टर डिग्रीचे पण भरता येतील. तुम्हाला जे भरायचे तर भरू शकता, एका मॅन्डेटरी नाही आहे, तुम्हाला जर भरावायचे असेल तर तुम्ही भरू शकता. मी इथे नेक्स्ट या टॅबवर क्लिक करत आहे.
नेक्स्ट या टॅबवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अपलोड प्रोफाईल डॉक्युमेंट ह्या टॅबवर तुम्ही रिडायरेक्ट व्हाल. तर त्यामध्ये तुम्हाला इथे आपला कलर फोटो, त्याचबरोबर आपली सिग्नेचर इथे अपलोड करायची आहे. तर इथे सूचना दिलेली आहे. तर आपण sample of few rejectable photos यावर क्लिक करून आपण बघू शकतो की कोणत्या प्रकारचे फोटो इथे चालणार नाही. त्यामध्ये तुम्ही बघू शकता, आपल्याला पासपोर्ट साईज फोटो पाहिजे आहे, पण यामध्ये तुमचा डोळा झाकलेला असेल किंवा तुमची बॅकग्राऊंडलाच व्हाईट बॅकग्राऊंड असणं गरजेचं आहे तुमचं. त्याचबरोबर फोटो ब्लर नको, म्हणजे कोणताही स्टायलिश फोटो नको, कॅप वगैरे घातलेला नको. तर तुमचा जो करेक्ट फोटो असेल तर या फॉर्मॅटमध्ये असेल, तुमचे दोन्ही कान, डोळे नीट दिसले पाहिजेत आणि तुमचा व्हाईट बॅकग्राऊंड असला पाहिजे. तर हे बघू शकता. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा एक लाईव्ह कॅप्चर, लाईव्ह इमेज एक करायची आहे. त्यानंतर तुम्हाला जर मोबाईलवरून करायचं असेल, मोबाईलवर करून तुम्ही QR code scan करून सुद्धा करू शकता. त्यानंतर तुम्हाला इथे सहीसुद्धा तुमची हे करायची आहे. सहीसाठीचे सुद्धा तुम्हाला इन्स्ट्रक्शन इथे दिलेले आहेत. तर त्याप्रमाणे तुम्ही इथे बघून तुम्हाला तुमचा फोटो आणि सही अपलोड करायचा आहे आणि या चेकबॉक्सवर क्लिक करून तुम्हाला नेक्स्ट या टॅबवर क्लिक करायचं आहे. नेक्स्ट टॅबवर क्लिक केल्यानंतर तुमचं profile photo and signature updated successfully असा पॉपआउट होईल. त्यानंतर आपल्याला प्रेफरन्स द्यायचा आहे. तर मी RRB Mumbai select केलेलं आहे. तर आपल्याला इथे प्रेफरन्स द्यायचा आहे. तर तुम्ही फॉर्म भरायच्या अगोदर प्रेफरन्स नीट बघून घ्या. तुम्ही एका वहीवर तुमचे प्रेफरन्स, कोणत्या जॉब प्रोफाईलमध्ये कोणतं काम आहे, काम हार्ड आहे की म्हणजे जास्त अवघड आहे की सोपं आहे, प्रमोशनचे चान्सेस कसे आहेत, या सगळ्या गोष्टींचा सारासार विचार करून तुम्ही पोस्ट प्रेफरन्स द्या. तुम्ही यूट्यूबवर वेगवेगळे व्हिडिओ बघू शकता की कोणत्या पोस्टचं काय काम आहे, त्यानुसार तुम्ही तुमचा पोस्ट प्रेफरन्स लिहून घ्या. त्यानंतर फॉर्म भरताना तुम्ही ते पोस्ट प्रेफरन्स टाका. तर मी ते पोस्ट प्रेफरन्स टाकत आहे. पोस्ट प्रेफरन्स टाकल्यानंतर तुम्हाला इथे चेकबॉक्सवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे आय डिक्लेरेशनवर क्लिक करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला इथं एंटर the place, तुमचं जे कुठून तुम्ही भरलेलं आहे फॉर्म, ते प्लेसचं नाव टाकायचं आहे. मग तुम्हाला प्रिव्ह्यू ॲप्लिकेशन या टॅबवर क्लिक करायचं आहे. प्रिव्ह्यू ॲप्लिकेशनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर सर्व तुमच्या ॲप्लिकेशनचा प्रिव्ह्यू येईल. तर यामध्ये काय चुका आहेत, काय नाही ते तुम्ही बघून घ्या. त्याचबरोबर जर काही चुका असेल तर त्या करेक्ट करून घ्या आणि माहिती पूर्ण भरा. करेक्शन विंडो ओपन असणारच आहे, तरी पण तुमच्या नावात वगैरे काही चूक आहे का बघून घ्या एकदा. एकदा जर तुम्ही परफेक्ट फॉर्म भरला तर तुम्हाला परत काही अडचण येणार नाही भरती प्रक्रियेमध्ये. तर खाली स्क्रॉल डाऊन केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचं प्रेफरन्स दिसून येतील, तुम्ही कोणते कोणते प्रेफरन्स टाकले ते. त्याचबरोबर तुम्हाला इथे चेकबॉक्सवर क्लिक करायचं आहे. जर तुम्हाला काही एडिट करायचं असेल तर एडिट करायचं नसेल तर तुम्हाला सबमिट या टॅबवर क्लिक करायचं आहे.
सबमिट म्हणल्यानंतर तुम्ही डायरेक्ट पेमेंट पेजवर रिडायरेक्ट व्हा. तर तुम्हाला तिथे तुमचं जे पेमेंट आहे, समजा तुम्ही SC, ST किंवा महिला असाल तर तुम्हाला ₹250 फी भरायची आहे आणि जर तुम्ही ओपन, EWS इतर कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला ₹500 भरायचे. ती फी पेमेंट केल्यानंतर तुम्हाला तुमचं जे पूर्ण फॉर्मचे जे प्रिंट आहे ती तुम्हाला भेटणार आहे. जोपर्यंत तुम्ही पूर्ण फी भरत नाही तोपर्यंत तुमचा फॉर्म कन्फर्म झालेला आहे हे होत नाही. जोपर्यंत तुम्ही फी, ज्यावेळी तुम्ही पूर्ण फी भराल त्याचवेळी तुमचा फॉर्म हा कन्फर्म मानला जाईल. तर धन्यवाद मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमच्या गरजू मित्रापर्यंत शेअर पण करा. धन्यवाद.